नमस्कार मित्रांनो, Karm Bandhan चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही आपल्याला सोमवारच्या दिवशी जुन्या कपड्याच्या साहाय्याने करायचा एक अत्यंत चमत्कारी व फारच अचूक असा महा उपाय सांगणार आहोत. हा उपाय आपण कोणत्याही सोमवारच्या दिवशी करू शकता. या उपायाच्या प्रभावाने जीवनामध्ये जे काही आपल्याला हवे आहे, ज्या देखील गोष्टीची आपण कामना करता ती गोष्ट आपल्याला त्वरित मिळते. आपल्या सर्व मनोकामना, आपल्या सर्व इच्छा या उपायाच्या प्रभावाने पूर्ण होतात. आपल्या जीवनातून गरिबी, निर्धनता कायमची निघून जाते. चला तर मग जाणून घेऊया सोमवारच्या दिवशी जुन्या कपड्याच्या साहाय्याने करायच्या उपायाविषयी. पण तत्पूर्वी जर का आपण आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर आमच्या चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा आणि सोबतच असणारे घंटीचे बटन अवश्य दाबा, जेणेकरून आमच्या वेगवेगळ्या उपायांचे व्हिडिओज आपल्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचतील. तसेच आपण आमच्या व्हिडिओजना लाईक आणि शेअर नक्की करत चला, कारण या उपायांमुळे आपल्या जीवनामध्ये तर सुखसमृद्धी येतेच, पण आपण केलेल्या एका शेअरमुळे दुसऱ्या कोणाच्या तरी जीवनातील दुःख, दुर्भाग्य, दरिद्रता संपून जाऊन त्यांच्या आयुष्याला नवीन उभारी मिळते. मित्रांनो, अशा प्रकारच्या उपायांचे व्हिडिओज आपल्यासाठी सादर करताना आम्हाला अनेक शास्त्रांचा, पुराणांचा सखोल अभ्यास करून हे उपाय मिळवावे लागतात व पूर्ण निष्पन्नांती मग हे उपाय आपल्यासमोर सादर केले जातात. त्यामुळे आपण अवश्य आमच्या व्हिडिओजना लाईक आणि शेअर करत चला. आपण केलेल्या लाईक आणि शेअरमुळे आम्हाला अशा प्रकारचे व्हिडिओज आपल्यासाठी बनविण्यास प्रोत्साहन मिळते. तर कमीत कमी एक लाईक आपण अवश्य करत चला. मित्रांनो, आपणा सर्वांना माहीत आहे की महादेवांना देवांचे देव मानले जाते. ज्या देखील व्यक्तीला महादेवांचा कृपा आशीर्वाद प्राप्त होतो त्याचे जीवन सफल होऊन जाते. स्वर्ग, पृथ्वी आणि पाताळ या तीनही लोकांमध्ये कोणती अशी देवी नाही की कोणता असा देव नाही की जे महादेवांच्या आशीर्वादाला विफल बनवू शकतील. भगवान महादेव हे सर्व शक्तिशाली आहेत व त्यांच्याकडून भक्तांना जे मिळते ते शाश्वत असते. मित्रांनो, आपल्याला माहीत असेल की पुराणकाळी पृथ्वीवर जे देखील शक्तिशाली असुर होऊन गेले त्यांनी सर्वप्रथम महादेवांचा आशीर्वाद घेतला होता व यानंतर त्या असुरांनी पृथ्वीवर इतका उच्छाद मांडला की त्यांचा नायनाट करण्यासाठी भगवान श्रीहरी विष्णूंना जन्म घ्यावा लागला. एकंदरीत काय तर मित्रांनो, महादेवांचा आशीर्वाद अतिशय शक्तिशाली असतो. आज आम्ही आपल्याला महादेवांचा कृपा आशीर्वाद प्राप्त करण्याचा एक अत्यंत सोपा व चमत्कारिक उपाय सांगत आहोत. हा उपाय आपण कोणत्याही सोमवारच्या दिवशी करू शकता. मित्रांनो, जर का आपण किंवा आपल्या घरातील एखादी व्यक्ती दीर्घकाळ आजाराने त्रस्त असेल व या आजाराचे निदान लागत नसेल तर अशा व्यक्तींनी हा उपाय अवश्य केला पाहिजे. किंवा जर का आपल्या घरामध्ये गरिबी असेल, दरिद्रता असेल, निर्धनता असेल व आपल्याला या गरिबीपासून, दरिद्रतेपासून, निर्धनतेपासून मुक्ती मिळवायची असेल तरी देखील आपण हा उपाय अवश्य केला पाहिजे. किंवा आपल्या जीवनामध्ये कोणी शत्रू फारच त्रास देत आहे, विनाकारण आपल्याला सतावत असेल तेव्हा सुद्धा आपण हा उपाय केला पाहिजे. अथवा आपल्या मनामध्ये एखादी मनोकामना आहे, इच्छा आहे, अचानकपणे आपल्याला एखादी गोष्ट मिळावी अशी आपली कामना आहे, आपला विवाह होण्यामध्ये बाधा उत्पन्न होत असतील, आपल्या कार्यामध्ये अडथळे निर्माण होत असतील, तेव्हा देखील हा उपाय आपण अवश्य करावा. आपल्याला या उपायाचा फारच चमत्कारिक असा लाभ मिळेल. आपल्या सर्व समस्यातून आपली सुटका होईल व आपले मनोवांछित कार्य नक्की सिद्ध होईल. तर मित्रांनो, या उपायासाठी सोमवारच्या दिवशी आपण एक मातीचे भांडे घ्यायचे आहे. आपण मातीचा मोठा दिवा घेतला तरी चालेल व या मातीच्या भांड्यामध्ये एक मूठ तांदूळ भरायचे आहेत. यानंतर यामध्ये थोडे मीठ मिसळायचे आहे. मीठ बारीक किंवा मोठे कोणतेही चालेल, पण शक्यतो मोठे मीठ असेल तर उत्तम. यानंतर हे मातीचे भांडे बाजूला ठेवून द्यावे व एक जावित्री आपल्या उजव्या मुठीमध्ये घ्यायची आहे, धरायची आहे. जावित्री आपल्याला कोणत्याही किराणा साहित्याच्या दुकानामध्ये अगदी सहज मिळून जाईल. जावित्री हा एक जेवणातील मसाला पदार्थ आहे. तर एक जावित्री आपल्या उजव्या हाताच्या मुठीमध्ये धरून जी काही आपली मनोकामना आहे, इच्छा आहे किंवा जे काही आपल्याला साध्य करायचे आहे ती इच्छा बोलायची आहे. जसे की एखाद्या इच्छित व्यक्तीशी आपण विवाह करू इच्छित असाल तर आपण बोलायचे आहे की या अमुक व्यक्तीशी माझा विवाह होऊ दे. ही प्रार्थना आपण कमीत कमी पाच मिनिटे करायची आहे. किंवा आपल्याला आपली गरिबी दूर करायची आहे तर आपण ही प्रार्थना जावित्री मुठीमध्ये धरून करायची आहे. जी देखील आपली इच्छा असेल ती प्रार्थना आपण जावित्री मुठीमध्ये धरून महादेवांना करायची आहे. यानंतर जावित्री मुठीमध्ये धरूनच काही वेळ ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. जप करून झाल्यानंतर या जावित्रीला आपण थोडे ठेचून बारीक तुकडे करून घ्यायचे आहे व हे जावित्रीचे तुकडे एखाद्या पात्रामध्ये ठेवून बाजूला ठेवून द्यावे. यानंतर ज्याच्यासाठी देखील आपण हा उपाय करत आहात त्याचे एक जुने कापड घ्यायचे आहे. जसे की आपली समस्या पूर्ण परिवाराशी निगडीत असेल तर आपण घरातील मुख्य व्यक्तीचे कापड घेऊ शकता किंवा एखादी समस्या एखाद्या व्यक्तीशी निगडीत असेल तर त्याचे जुने कापड आपण घ्यायचे आहे. जसे आपण हा उपाय आजारी व्यक्तीसाठी करत असाल तर आजारी व्यक्तीचे कापड घ्यावे. घरातील कोणाच्या विवाहाच्या समस्येसाठी हा उपाय करत असाल तर त्या अविवाहित व्यक्तीचे कापड घ्यावे. म्हणजेच काय की ज्या समस्येसाठी आपण हा उपाय करत आहात त्या समस्येशी संबंधित व्यक्तीचे जुने कापड आपल्याला घ्यायचे आहे. मित्रांनो, हे कापड त्या व्यक्तीने पूर्वी वापरलेले असावे. तर असे जुने कापड घेऊन ते फाडून त्याचे आपल्याला दिव्याची वात बनवायची आहे. यानंतर एक मातीचा दिवा घ्यायचा आहे व मातीचा दिवा नसेल तर आपण पिठाचा दिवा बनवावा. या दिव्यामध्ये मोहरीचे तेल घालायचे आहे. मोहरीच्या तेलाला हिंदीमध्ये सरसो का तेल असे देखील म्हणतात. तर मित्रांनो, या दिव्यामध्ये आपल्याला मोहरीचे तेल घालायचे आहे व या दिव्यामध्ये ही जुन्या कपड्याची वात लावायची आहे. यानंतर आपण जी जावित्री बाजूला ठेवली होती तर त्या जावित्रीचे तुकडे जावित्रीची पावडर या दिव्यामध्ये घालायची आहे. मित्रांनो, वात अशा प्रकारे लावावी की दिवा विझताना जेव्हा वात जळेल तेव्हा जावित्रीचा काही भाग तर नक्की जळेल. जावित्री जेवढी जास्त जळेल तेवढाच चांगला परिणाम आपल्याला या उपायामुळे मिळेल. यानंतर आपण हा दिवा घेऊन आपण ज्या मातीच्या भांड्यामध्ये तांदूळ आणि मीठ भरले आहेत तर त्या मातीच्या भांड्यावर म्हणजेच तांदूळ आणि मिठाच्या मिश्रणावर हा जावित्री आणि मोहरीच्या तेलाचा जुन्या कपड्याची वात लावलेला दिवा ठेवायचा आहे. यानंतर हे दोन्ही दिवे घेऊन आपल्याला आपल्या घराच्या जवळ असणाऱ्या कोणत्याही शिव मंदिरामध्ये जायचे आहे. शिव मंदिरामध्ये गेल्यानंतर हे एकमेकावर ठेवलेले दोन्ही दिवे आपल्या हातामध्ये धरून शिवशंकरांच्या समोर बसायचे आहे. शिवशंकरांच्या समोर बसून जी काही आपली मनोकामना आहे, इच्छा आहे किंवा ज्या देखील कारणासाठी आपण हा उपाय करत आहात ती इच्छा बोलायची आहे. इच्छा बोलून झाल्यानंतर आपण तीन शब्द बोलायचे आहेत. ते शब्द आहेत ओम शिवाय नमः, ओम शिवाय नमः, ओम शिवाय नमः. यानंतर ओम रुद्राय नमः, ओम रुद्राय नमः, ओम रुद्राय नमः व त्यानंतर ओम शमशान वासिने नमः, ओम शमशान वासिने नमः, ओम शमशान वासिने नमः. हे मंत्र आपल्याला नऊ वेळेला म्हणायचे आहेत. मंत्र म्हणून झाल्यानंतर आपण जो जुन्या कपड्याच्या वातीचा दिवा सोबत घेऊन आलो आहोत तो दिवा भगवान शिवशंकरांच्या समोर प्रज्वलित करायचा आहे. दिव्याची वात शिवलिंगाकडे करून दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्यामध्ये तेल थोडे जास्त टाकावे जेणेकरून दिवा जास्त वेळ जळत राहील. संपूर्ण दिवसभर दिवा जळत राहावा अशा पद्धतीने दिवा लावावा. जितका जास्त वेळ दिवा जळत राहील तितका चांगला परिणाम आपल्याला प्राप्त होईल. हा दिवा आपण शिव मंदिरामध्ये एखाद्या कोपऱ्यामध्ये देखील ठेवू शकता जेणेकरून तो वाऱ्याने विझणार नाही. या दिवशी न आपल्याला शिवलिंगावर पाणी वाहायचे आहे न दूध व्हायचे आहे. आपल्याला शिवलिंगाजवळ जायचेच नाही आहे. फक्त शिवलिंगासमोर बसून हातामध्ये दिवा धरून मंत्रांचा नऊ वेळेला जप करायचा आहे. हे मंत्र आपल्याला व्हिडिओच्या स्क्रीनवर तसेच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये किंवा आमच्या स्टार लाईव्ह डॉट इन या वेबसाईटवर मिळून जातील. तर मित्रांनो, शिवलिंगासमोर बसून हातामध्ये दिवा धरून मंत्रांचा नऊ वेळेला जप करायचा आहे व शिवलिंगासमोर दिवा प्रज्वलित करायचा आहे. दुरूनच दिवा तिथे ठेवायचा आहे व निमूटपणे घरी निघून यायचे आहे. येताना पाठीमागे वळून पाहायचे नाही. या उपायाने जे देखील आपले कार्य असेल ते नक्की पूर्ण झालेच म्हणून समजा. शिवशंकरांच्या कृपेने आपले कार्य शंभर टक्के पूर्ण होईल. तर मित्रांनो, आपण ही सोमवारच्या दिवशी हा उपाय अवश्य करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.